बीड जिल्ह्यातील माजलगावचे माजी आमदार आर टी देशमुख यांच्या कारला लातूर तुळजापूर रस्त्यावरील बेलकुन येथील उड्डाणपुलावर भीषण अपघात झाला. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 631वर ही घटना घडली असून गाडी स्लिप होऊन सुरक्षा कठडा तोडत चार वेळा पलटी झाल्याने हा अपघात गंभीर स्वरूपाचा ठरला. या दुर्घटनेत माजी आमदार आर टी देशमुख यांचा मृत्यू झाला आहे. बेलकुन येथील उड्डाणपुलावर हा अपघात घडला असून मिळालेल्या माहितीनुसार देशमुख यांची कार भरधाव वेगात असताना नियंत्रण सुटल्याने ती स्लिप झाली व त्यामुळे गाडीने सुरक्षा कठडा तोडला व गाडीने चार पलटी खाल्ल्याने गाडीचे खूप नुकसान झाले व त्यामध्ये माजी आमदार आर टी देशमुख यांचं निधन झालं.